नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, भारतामध्ये MBBS चा Expected cutoff किती असू शकतो ह्याच्याबद्दल आज मी तुम्हाला सविस्तर अगदी सांगणार आहे. प्रत्येक कॅटेगरी वाईज किती असू शकतो. आजच न्यूज आलेली आहे, सगळ्यांना बऱ्यापैकी कळालंच असेल की आपलं एम सी सीचं म्हणजेच रजिस्ट्रेशन आजपासून चालू झालेलं आहे. दुपारी तीन वाजता आपल्याला नोटिफिकेशन आलेलंच आहे. तर त्याच अनुषंगाने खूप साऱ्या विद्यार्थ्यांची मला मेसेज येत आहेत की मॅडम, एम्स जिपमरला जाण्यासाठी कॅटेगरी वाईज किती मार्क पाहिजे. तर त्या अनुषंगाने मी आज पूर्ण हा यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छिते. आणि जे गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत आणि ते पंधरा टक्के प्रत्येक राज्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामधून सुद्धा पंधरा टक्के कोठ्यामधून आपल्याला गव्हर्मेंट सीटमध्ये ह्या M C C through admissions घेता येत असतं. तर आप प्रत्येक कॅटेगरी वाईज ह्या एम सी सी थ्रू आपल्याला एम्स, जिपमर किंवा गव्हर्मेंट कोठ्यामधून किती मार्क हवे आहेत, ते त्या कॉलेजला ॲडमिशन पाहिजे असेल, ते आम्ही एक्सपेक्टेड अगदी काढलेलं आहे. तर पूर्ण सविस्तर अगदी पूर्ण आपल्या भारतामध्ये गव्हर्मेंट कॉलेजेस किती आहेत त्याच्या त्याच्याबद्दल पण सांगणार आहे, प्रायव्हेट किती आहेत कॉलेजेस ते पण सांगणार आहे आणि पूर्ण टोटल आपल्या भारतामध्ये किती एम बी बी एसचे कॉलेजेस आहेत त्याच्याबद्दल पूर्ण माहिती देणार आहे. आणि डीम्डला सुद्धा किती मार्क लागतात त्याच्याबद्दल पण मी शॉर्टमध्ये सांगणार आहे. तर आपण स्क्रीनमध्ये पाहू स्क्रीनवरती पाहू शकता तुम्ही, मी पूर्ण अगदी हे काढलेलं आहे की status of M B B S college in India. तर पूर्ण आपल्या भारतामधला पण पूर्ण जे एम बी बी एसचे कॉलेजेस आहेत त्याच्याबद्दल मी स्टेटस पूर्ण तुम्हाला सांगणार आहे. तर अगदी तुम्ही ते पाहू शकता. तर total M B B S college in India तर किती आहे? तर सातशे सहा आपल्या पूर्ण भारतामध्ये एम बी बी एसचे कॉलेजेस आहेत. त्याच्यामध्ये गव्हर्मेंट कॉलेजचा जर विचार केला तर थ्री एटी सिक्स ओ हे एवढे आपले तीनशे शहाऐंशी गव्हर्मेंट कॉलेजेस आपल्या पूर्ण भारतभर देशामध्ये आहेत. आणि प्रायव्हेट जर बघितलं तर इथे तीनशे वीस कॉलेजेस प्रायव्हेटचं आहे. तर आता हे प्रोबॅबल Expected cutoff मी एम बी बी एस दोन हजार चोवीस असं हे मी पूर्णपणे काढलेलं आहे. त्यातलं मी अगदी पंधरा टक्केचं पण सांगणार आहे आणि तुम्हाला एटी फाय पर्सेंट कोठ्यातलं पण सांगणार आहे. पण जे आज एम सी सीचे जे आपले रजिस्ट्रेशन चालू होणार आहेत आणि झालेले पण आहेत विद्यार्थी मित्रांनो, पण त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त पंधरा टक्के कोठ्यानेच तुम्हाला तिथे गव्हर्मेंट सीटमध्ये ॲडमिशनला एंट्री करता येत असते, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके. आणि इथे मे बी व्हेरिएशन आहे, दहा ते पाच दहा मार्क आणि इकडे तिकडे व्हेरिएशन होऊ शकतं. तर हे मी पूर्णपणे तुम्हाला अगदी चार्ट अगदी पूर्ण वाचून दाखवणार आहे. प्रत्येक कॅटेगरी वाईज अगदी किती ला मार्काला जाऊ शकतो हा एक्सपेक्टेड आम्ही काढलेला आहे. तर हे पूर्ण मी कॅटेगरी काढलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि इथे एम्स आणि जिपमर, ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं की मला एम्स कॉलेज मिळावं आणि जिपमर पण मिळावं, तर त्या विद्यार्थ्यांना प्रत्येक कॅटेगरी वाईज किती मार्क लागतात ह्यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये एक्सपेक्टेड आणि पंधरा टक्के गव्हर्मेंट चा पण जो सीट आहे पंधरा टक्के त्याच्यामध्ये पण जाण्यासाठी तुम्हाला किती मार्क आवश्यक आहेत आपल्या कॅटेगरीनुसार. तर ज्या काही विद्यार्थ्यांना आपापल्या कॅटेगरीनुसार मार्क जर ह्या रेंजमध्ये असतील, जस्ट प्लस अँड मायनस पाच घेऊन चाललं तरी पण तुम्ही एक होप्स ठेवू शकता की आपल्याला तिथे लागण्याचे चान्सेस नाईंटी नाईन पर्सेंट आहेत. तर इथं मी पूर्णपणे अगदी प्रायव्हेटचं पण आणि डीम्डचं पण काढलेलं आहे, मी तुम्हाला नंतर सांगते. तर फर्स्ट आपण विचार करूया एस सी कॅटेगरीचा. ज्या विद्यार्थ्यांना एम्स जिपमरचं स्वप्न आहे आणि एस सी कॅटेगरी आहे त्या विद्यार्थ्यांचे त्यांच्याकडे सर्टिफिकेट्स आहे, कॅटेगरीचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, तर त्या विद्यार्थ्यांना सहाशे पन्नास जर मार्क येत असतील तर त्या विद्यार्थी एम्स आणि जिपमरसाठी तिथे त्यांचं ॲडमिशन होण्याचे चान्सेस आहेत. ओके, आणि पंधरा टक्के कोठ्याने बघितलं तर सहाशे प्लस असतील आपल्या एस सी कॅटेगरीची मुलं तर त्यांना तिथे नक्कीच गव्हर्नमेंटचं पंधरा टक्के ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून ॲडमिशन होण्याचे चान्सेस आहेत. आणि एस टी कॅटेगरीचा पाहायला विचार तर आपल्याला एम्स जिपमरसाठी सहाशे मार्क असतील तर नक्कीच तुमचं एम्स आणि जिपमरमध्ये नंबर लागण्याचे हंड्रेड पर्सेंट चान्सेस आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि पंधरा टक्केचा विचार केला तर पाचशे पन्नास असतील एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना तर तिथेही त्यांना पंधरा टक्के कोठ्यामधून गव्हर्नमेंट सीट मिळण्याचे चान्सेस आहेत. ओके, तर हे झालं पूर्णपणे मी अगदी तुम्हाला एम्स आणि जिपमरचं कॅटेगरी वाईज दाखते सांगते. आणि इथे पुढे मी ओ बी सीचं पण काढलेलं आहे. तर ओ बी सीचे विद्यार्थ्यांनी एम्स आणि जिपमरचं जर तुम्ही जर स्वप्न पाहत असाल विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला जर सिक्स एटी एवढे मार्क असतील तर तुमचं नक्कीच स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि पंधरा टक्के क ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून जर आपण पाहू शकतो, जर तिथं सिक्स फोर्टी फाय असेल तुम्हाला तर नक्कीच तुम्हाला तिथेही चान्स आहे ओ बी सी कॅटेगरीसाठी. आणि ई डब्ल्यू एसचा जर विचार केला तर सहाशे नव्वद असतील तर तुम्हाला नक्कीच एम्स आणि जिपमरमध्ये सहाशे नव्वदच्या विद्यार्थ्यांना मिळण्याचे चान्सेस आहेत. आणि सहाशे पन्नास येत असेल तर तुम्हाला पंधरा टक्के गव्हर्नमेंट सीट्स पण मिळण्याचे चान्सेस आहेत. आणि ओपन कॅटेगरीचा जर विचार केला तर सेवन हंड्रेड असतील तुम्हाला, सेवन हंड्रेड किंवा सेवन हंड्रेड प्लस असतील तर नक्कीच तुम्हाला एम्स जिपमर नक्कीच मिळणार आहे ओ आपल्या ओपन कॅटेगरीसाठी. आणि पंधरा टक्के ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधला विचार केला तर सहाशे पन्नास प्लस असतील तर तुम्हाला नक्कीच पंधरा टक्के कोठ्यामधून all over India best college मिळणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. ओके, आणि हे पूर्णपणे मी अगदी पुढचंही तुम्हाला एटी फाय पर्सेंट कोठ्यातलं शॉर्टमध्ये वाचून दाखवते. एस सी कॅटेगरीमध्ये पाचशे पन्नास असतील तर तुम्ही सेफ आहेत. महाराष्ट्र स्टेटमध्ये सुद्धा तुम्हाला एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना इथे नंबर लागू शकतो. एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी चारशे नव्वद आहे आणि ते व्ही जेसाठी मी काढलेलं आहे सहाशे दहा, एन टी वनला काढलेला आहे सहाशे, एन टी टूला काढलेला आहे सहाशे दहा आणि एन टी थ्रीला काढलेला आहे सहाशे. ओके, आणि पुढचं मी कॅटेगरी पण तुम्हाला इथे वाचून दाखवते. ओ बी सीच्या कॅटेगरीला सहाशे वीस आणि ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना सहाशे पंचवीस आणि ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सहाशे पस्तीस. तर हे झाले पूर्ण एटी फाय पर्सेंट कोठ्यामधलं, म्हणजेच आपलं महाराष्ट्र स्टेट कोठ्यामधून ज्या विद्यार्थ्यांकडे डोमॅसाईल सर्टिफिकेट्स अवेलेबल आहे तर तमाम आपले विद्यार्थी एटी फाय पर्सेंट कोठ्यामधून इलिजिबल होत असतात, त्यांच्यासाठी हा मार्कचा रेंज मी काढलेला आहे. हे झालं विद्यार्थी मित्रांनो पूर्ण गव्हर्नमेंटचं. आणि प्रायव्हेटचं पण मी तर मी तुम्हाला शॉर्टमध्ये अगदी जस्ट वाचून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल एकंदरीत. तर प्रायव्हेट कॉलेजमध्ये एस सी कोटी कॅटेगरीसाठी पाचशे वीस सेफ स्कोअर असणार आहे. एस सी एस टी कॅटेगरीला चारशे पंचवीस, व्ही जेला पाचशे नव्वद, एन टी वनला पाचशे नव्वद, एन टी टूला पण पाचशे नव्वद. ओके, आणि पुन्हा परत मी एन टी थ्रीचा पण मी तुम्हाला इथे सांगते, तर पाचशे ऐंशी, ओ बी सीला पाचशे नव्वद, ई डब्ल्यू एसला तिथे प्रायव्हेटमध्ये नसतं आणि ओपन कॅटेगरीसाठी सहाशे पाच. ओके, तर हे झालं पूर्णपणे प्रायव्हेटचं मी तुम्हाला काढलेलं आहे. आणि डीम्डमध्ये जर तुम्हाला आपल्या महाराष्ट्रामध्ये डीम्ड कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर तिथेही तुम्हाला तिथे कॅटेगरीसाठी तुम्हाला कितीपर्यंत तुम्हाला तिथे मार्काला तुम्हाला सीट अलाउड होऊ शकते. ओके, कारण दरवर्षी अदर राज्यांपेक्षा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये डीम्डचा कट ऑफ पण थोडासा जास्त पाहायला मिळत असतो. एस सी कॅटेगरीला सातशे पंच्याहत्तर, एस टी कॅटेगरीला सातशे पंच्याहत्तर, व्ही जेला सातशे पंच्याहत्तर, same N T one N T टूला पण seven two seventy five same एवढ्या मार्क लागत असतात. आणि एन टी थ्रीचा विचार केला पण सातशे पंच्याहत्तर, ओ बी सीच्या विद्यार्थ्यांना पण सेवन टू सेवन्टी फाय आणि ओ ओपनला पण टू सेवन्टी फाय. म्हणजे आपल्याला टू सेवन्टी फायच्या वरती मार्क असेल तर आपल्याला डीम्ड कॉलेजमध्ये पण आपल्याला सीट अलाउट होऊ शकते. ओके, आणि हे झालं विद्यार्थी मित्रांनो पूर्ण हे एन आर I quota. Okay, तर हे मी पूर्णपणे चार्ट तुम्हाला अगदी आपल्या पूर्ण भारतभर देशामध्ये सातशे सहा कॉलेजेस आहेत, त्यातले गव्हर्नमेंट थ्री एटी सिक्स आणि प्रायव्हेट थ्री ट्वेंटी कॉलेजेस आहेत. त्यातलं मी एम्स जिपमरचे पण प्रत्येक कॅटेगरी वाईज सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये पाच दहा प्लस अँड मायनस होऊ शकतं आणि पंधरा टक्के गव्हर्नमेंट कोठा पण सांगितलेला आहे. आणि जो आपला महाराष्ट्राचा पण एटी फाय पर्सेंट कोठ्यातला पण मी एक्सपेक्टेड सांगितलं आहे पूर्ण कॅटेगरी वाईज आणि प्रायव्हेटचं आणि डीम्डचंही सांगितलं आहे. तर असेच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापुढे मी घेऊन येत राहणार आहे. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग, आमचं पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं आहे, त्यांनी नक्कीच ह्या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून एनी टाईम मला कॉल करून मेसेज करून विचारू शकता आणि आमचं पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकता आणि तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. एवढंच त्या निमित्तानं आज मी हा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या काही मुलांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये काही प्रॉब्लेम पण येणार नाही आणि नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना पण आणि गरजू मुलांना पण हा व्हिडिओ से सेंड करा की जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. तर okay doctor, okay future doctor, thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.